अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, मी Anil Dubdale D B C live न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. आज एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचे आहे, म्हणून हा प्रपंच. चंदगड तालुक्यातील तिलारी घाटातून गोव्याकडे जाणारी वाहतूक, एस टीची वाहतूक जवळजवळ आता वर्ष होईल ही बंद आहे. घाटातील एक ठिकाणी झालेली पडझड लक्षात घेता जिल्हाधिकारी यांनी एकतीस ऑक्टोबरपर्यंत या घाटातून वाहतूक करू नये, खास करून अवजड वाहतुकीला त्यांनी परवानगी नाकारलेली होती. त्या अनुषंगाने या घाटातील वाहतूक बंद होती. आता एकतीस ऑक्टोबर ही मुदत संपून जवळजवळ पाच महिने होत आले. त्यानंतर मात्र अद्यापपर्यंत या घाटातील वाहतूक सुरू झालेली नाही. या संदर्भात चंदगड आणि दोडामार्ग तालुक्यातील खास करून सामाजिक कार्यकर्त्यांनी ह्या प्रश्नी आवाज उठवला. उपोषण, आंदोलन, रस्ता रोको असे मार्ग अवलंबले, मात्र याकडे फारसे गांभीर्याने पाहण्यात आलेले नसल्याचे दिसून येते. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून एस टी महामंडळाच्या म्हणजे कोल्हापूर विभागाकडे, पुन्हा बांधकाम विभागाकडून एस टीकडे अशी टोलवाटोलवीचा प्रकार सुरू झाल्याचे पाहण्यात आले. एकंदरीत या ट्रायंगलमध्ये हा तिलारी घाटाचा वाहतुकीचा प्रश्न मात्र आजतागायत लोंबकळत पडलेला आहे. घाटातून वाहतूक सुरू नसल्यामुळे पर्यायी मार्ग म्हणून गोव्याकडे म्हणजे कोल्हापूर बेळगाव जिल्ह्यातून गोव्याकडे जाणाऱ्या प्रवाशांना किंवा व्यापाऱ्यांना सावंतवाडी मार्गे जाण्याशिवाय पर्याय नाही. हा मार्ग खूप लांबचा असल्यामुळे या मार्गातून प्रवास करणे एकतर भरपूर वेळ लागतो आणि दुसरं म्हणजे पैशाचा अपव्यय होतो. त्यामुळे हा मार्ग म्हणजे फारसा उपयुक्त आहे असे म्हणता येणार नाही. गेल्या वीस वर्षापाठीमागून तिलारी घाटातील एस टीची वाहतूक सुरळीत होती. घाट अवघड असूनही या घाटामध्ये एस टीतने एस टीचा कधीही एकही अपघात झाल्याचे आठवत नाही किंवा झालेलं नाही असे म्हटले तर उचित ठरेल. वाहतूक सुरळीत होती. चंदगड आगार, कोल्हापूर आगार, कागल आगार, पुन्हा सिंधुदुर्गातील सावंतवाडी आगार, दोडामार्ग आगार अशा आगारातून एस टीची वाहतूक सुरू होती. त्यामुळे गोव्याकडे आणि दोडामार्ग सिंधुदुर्ग भागाकडे जाणाऱ्या कोल्हापूर आणि बेळगाव जिल्ह्यातील प्रवाशांना ही हा मार्ग सोयीचा आणि सोपा ठरलेला होता. त्यामुळे या मार्गावरून एस टीच्या वाहतुकीबरोबर अन्य वाहतूकसुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू होती. घाटाची काही कालावधीनंतर एक दोन ठिकाणी पडझड झाल्यामुळे, दरड कोसळल्यामुळे या ठिकाणी डागडुगीच्या निमित्ताने रस्ता बंद करण्यात आला. एस टीची वाहतूक पूर्णपणे बंद होती, मात्र खाजगी ट्रकसारखी वाहने या मार्गातून सुरूच होती. छोटी चारचाकी वाहने, दुचाकी आणि मोठ्या ट्रक्स, मालवाहतूक ट्रक्स देखील या मार्गावरून जात होती. हा मार्ग जवळचा असल्यामुळे अगदी तामिळनाडू, आंध्रा, कर्नाटक या राज्यातून गोव्याला जाणाऱ्या प्रवाशांना हा जवळचा मार्ग ठरल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची संख्या, वाहनांची संख्या वाढू लागली. आणि अशा परिस्थितीमध्ये अलीकडच्या वर्षाच्या द दरम्यान घाटातील एका ठिकाणी पडझड झाली. रस्त्याची रस्त्याचा दरीचा जो भाग आहे तो त्या ठिकाणी पडझड झाल्यामुळे त्या कारणास्तव येथील खास करून एस टीची वाहतूक पूर्णपणे बंद झाली. मोठी वाहने ये जा करत होती, चारचाकी, ट्रक्स वगैरे, यांना पायबंद घालण्यासाठी घाटाखाली एक कमान उभार करण्यात आली होती. मात्र ती कमान उडवून अज्ञात वाहनाने हा मार्ग जणू काही सुरू करून घेतला आणि त्यामुळे या मार्गातून वाहतूक सुरू झाली. तिलारी घाटाच्या खाली असलेले चेकपोस्ट नाके हे केवळ अबकारी तपासणीसाठी उपयोगात उपयोगात आणले जात होते आणि त्यामुळे त्यांची फारशी करडी नजर ट्रकसारख्या अवजड वाहनाकडे नकळत दुर्लक्ष झाल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे ही अवजड वाहने मात्र अजून देखील चालू होती, मात्र एस टीची वाहतूक बंद होती. त्यामुळे प्रामुख्याने सिंधुदुर्ग आणि गोव्याकडून कोल्हापूर आणि बेळगाव जिल्ह्याकडे जाणाऱ्यांना, पुन्हा कोल्हापूर जिल्हा आणि कर्नाटकातील प्रवाशांना गोव्याकडे किंवा सिंधुदुर्गकडे जाण्याचा हा जो सोयीस्कर आणि जवळचा मार्ग होता तो पूर्णपणे बंद झाला आणि त्यामुळे प्रवाशांची आणि व्यापारी वर्ग किंवा पर्यटकांची मोठी कुचंबना झाली, गैरसोय झाली. आता या रस्त्याला पर्यायी रस्ता म्हणून किल्ले पारगडच्या पायथ्यापासून जाणारा, मिरवेलकडून खाली दोडामार्गाकडे जाणारा हा मार्ग, या मार्गात वन खात्याच्या अखत्यारीतील अगदीच सात आठ किलोमीटरचा जो पल्ला आहे त्या पल्ल्याला वन खात्याकडून मान्यता मिळत नव्हती. वन खात्याला अलीकडे बांधकाम खात्याने त्यांची जी रक्कम आहे ती भरलेली आहे. त्यामुळे जो रस्त्याचे काम जे आहे अडकले थांबले होते ते रस्त्याचे काम पूर्ववत होऊन या मार्गाचा उपयोग वाहतुकीसाठी होऊ शकेल असे जरी सत्य असले तरी त्याची निश्चितता सांगता येत नाही. ब दोन तीन वर्षे झाली हा प्रश्न भिजत पडलेला आहे. रस्ता सिंधुदुर्गाच्या हद्दीपर्यंत जो आहे तो झालेला आहे. इकडे कोल्हापूर जिल्ह्यातील जी हद्द आहे वन खात्याची त्या हद्दीपर्यंत जाऊन रस्ता थांबलेला, पुढचे पुढचा काही भाग जो आहे तो थांबलेला आहे, ते काम थांबलेलं आहे. त्यामुळे हा मार्ग लवकरात लवकर सुरू व्हावा म्हणूनसाठी खास करून पारगड किल्ले पारगड येथील सामाजिक कार्यकर्ते, दोडामार्गातील काही सामाजिक कार्यकर्ते यांनी अनेक वेळा या रस्त्याकामी आवाज उठवलेला आहे. विविध माध्यमातून शासनाला जागी करण्याचे त्यांनी काम केले आहे. आंदोलने, उपोषणे, रस्ता रोको यासारखे प्रकार करूनही याकडे शासनाचे दुर्लक्ष झालेले आहे. हा रस्ता चालू झाला तर या रस्त्याला देखील घाट नसल्यामुळे हा मार्ग सोपा आणि सुखकर होऊ शकतो आणि जवळचा मार्ग होऊ शकतो. त्यामुळे या मार्गाला लवकरात लवकर मार्गाची सुरुवात व्हावी यासाठी सिंधुदुर्गाचे खासदार नारायण राणे, त्याचबरोबर आमदार <clears throat> Nilesh Rane, त्याचबरोबर पाल माजी मंत्री तथा विद्यमान आमदार दीपकभाऊ केसरकर, चंदगडचे आमदार शिवाजीभाऊ पाटील यासारख्या नेत्यांनी आता या रस्त्याकामी प्रयत्न करणे गरजेचे वाटते. हा एक रस्ता झाला. दुसरा एक अलीकडच्या काळामध्ये पारगड इसापूर मार्गावरच असलेले वाघोत्री नावाचे जे गाव आहे त्या गावापासून काही अंतरावर असलेला वाघोत्री ते मेढे हा साधारणतः पाच ते सहा किलोमीटरच्या दरम्यानचा हा कच्चा रस्ता, हा देखील रस्ता अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतो किंवा उपयुक्त होऊ शकतो. हा रस्ता बिगर घाट म्हणजे मोर्ले मिरवेल याप्रमाणेच हा रस्ता आहे. हा रस्ता एक दोन तीन वळणे आणि जाताना तीव्र उतार आणि वरती प परतीच्या मार्गावर येत असताना अशाच प्रकारची वळणे आणि थोडा चढाव अशा प्रकारचा हा साधारणतः पाच ते सहा किलोमीटर एवढ्या अंतराचा रस्ता. मात्र या रस्त्याला पासून खाली जोडणारा जो तिलारी घाटातून दोडामार्गाकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर असलेल्या मेढ्या गावाला, मेढे नावाचं जे गाव आहे त्या गावालगत हा वाघोत्रीकडून जाणारा रस्ता मिळू शकतो. त्यामुळं तिलारी घाट हा या दोन्ही मार्गापासून म्हणजे या घाटाचा काही संबंध येऊ शकत नाही. हे दोन्ही मार्ग बिगर घाटाचे असल्यामुळे आणि तितकेच जवळचे असल्यामुळे साधारणतः वीस ते पंचवीस किलोमीटर एवढा अंतर गोव्याला कमी होऊ शकतो. त्यामुळे एकतर इंधन आणि पैशाची बचत, त्याचबरोबर वेळेचीही बचत होणारा हे दोन्ही मार्ग असून या मार्गाची लवकरात लवकर डांबरीकरण होऊन हा मार्ग दोन्ही मार्ग वाहतुकीसाठी खुले झाले तर श तिलारी घाटावर होणारा जो खर्च आहे तोच या दोन्ही मार्गाकडे वळवल्यास हा दोन्ही मार्ग चालू होऊन प्रवाशांना ये जा करण्यासाठी अत्यंत सोपे आणि सुखकर आणि सोयीचे आणि वेळेची बचत होणारी असे सर्व बाजूने चांगल्या प्रकारे वाहतुकीला सोय होऊ ठरू शकणारे हे दोन्ही मार्ग आहेत. त्यामुळे या दोन्ही जिल्ह्यातील नेत्यांनी या दोन्ही मार्गाच्या प्रश्नी लक्ष वेध हे मार्ग या पावसाळ्याच्या अगोदर चालू करता येतील का यासाठी प्रयत्न करणे गरजेचे वाटते. कारण हा जो तिलारी घाटातून जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यामुळे तो रस्ता चालू न झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रवासी त्याचबरोबर व्यापारी लोकांचे कुचंबना झालेली आहे किंवा हाल होत आहे. त्यामुळे सध्या या मार्गाला पर्यायी मार्ग म्हणून हे दोन मार्ग जे आहेत त्या मार्गावरून वाहतूक जर सुरू झाली तर सोयीची ठरणार आहे. याचबरोबर येत्या पावसाळ्याच्या अगोदरच हे दोन्ही मार्ग सुरू व्हावेत यासाठी आता या सर्वच नेत्यांच्या प्रयत्नांना प्रयत्नांची पराकाष्ठा त्यांनी करणे आवश्यक वाटते किंवा गरजेचे वाटते. आणि त्यामुळे जी साधारणतः वर्षभर खंडित असलेली एस टीची वाहतूक जी आहे ती सुरळीत करण्याकामी जर या रस्त्याच्या माध्यमातून यश आले तर तमाम प्रवासी वर्ग त्याचबरोबर पर्यटक आणि व्यापारी वर्गाला त्याचा मोठा फायदा आणि उपयुक्तता होणार आहे असे म्हटले तर योग्य ठरेल. बघूया आपण या मा मार्गावर प्रवास करणारे जे अनेक प्रवासी लोक आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार लक्षात आलेलं आहे की हे दोन्ही मार्ग अत्यंत जवळचे आणि कमी वेळेमध्ये कमी खर्चामध्ये असे हे मार्ग आहेत आणि त्या मार्गाकडेच सर्व नेत्यांनी, स्थानिक नेत्यांनी लक्ष देऊन हे दोन्ही मार्ग लवकरात लवकर चालू व्हावेत यासाठी प्रयत्न करे करणे गरजेचे आहे. तिलारी घाट हा विषय आता थोडासा बाजूला ठेवूनच या दोन्ही मार्गाच्या र डांबरीकरणासाठी या सर्व नेत्यांनी प्रयत्न करणे गरजेचे वाटते. त्यामुळे या गोव्याकडे जा ये करणारे किंवा कोल्हापूर बेळगावकडे जा ये करणाऱ्या, सिंधुदुर्गच्या दोडामार्गाच्या काही भागाकडे जा ये करणाऱ्या प्रवास सर्वच प्रकारच्या या प्रवाशांना या दोन्ही मार्गांचा चांगला पुरेपूर फायदा होईल किंवा उपयुक्तता होईल. त्यामुळे पुन्हा एकदा नमूद करायचे वाटते, चंदगडचे विद्यमान नूतन आमदार शिवाजीभाऊ पाटील, सिंधुदुर्गातील आमदार दीपक भाई केसरकर, खासदार नारायण राणे, निलेश राणे, नितेश राणे या सर्वच मंडळींनी या प्रश्नी आपली शक्ती पणाला लावावी आणि येणाऱ्या पावसाळ्याच्या अगोदर हे दोन्ही मार्ग लवकर.